आषाढी एकादशीसाठी धुळे परिवहन मंडळाकडून विशेष बसची सोय करण्यात आली आहे. या बसचा आज शुभारंभ करण्यात आला. तसेच आषाढी वारीसाठी जाणाऱ्या भाविकांना हा प्रवास सुखकर व्हावा म्हणून या उद्देशाने दरवर्षी विशेष बसेसचे नियोजन धुळे आगारामार्फत केले जाते. यंदा देखील जवळपास पंचवीसहून अधिक बसेस पंढरपूरच्या दिशेने सोडण्यात येणार आहे. या बसचा आज विविध मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. परिवहन विभागाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही विशेष बस सेवेचे नियोजन करण्यात आले आहे. यामुळे पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे वारकरी संप्रदाय व एस टी महामंडळ यांच्या वतीने पंढरपूरला जाणाऱ्या पहिल्या एस टीचं पूजन आपण दरवर्षी या ठिकाणी करत असतो. त्याप्रमाणे या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना निरोप देण्याकरता व पंढरीरायाला साकडं घालण्याकरता की यावर्षी चांगला पाऊस पडू दे व सर्व समाज सुखी होऊ दे, सर्वांचं शेतीबाडी चांगली होऊ दे, त्याकरता आपण पंढरीला जातो आणि त्या ठिकाणी देवाचं ना नामस्मरण करतो. आपल्यामध्ये जे दुर्गुण आहेत, जे व्यसन आहेत, ते त्या ठिकाणी चंद्रभागेमध्ये सोडून आपण या ठिकाणी विठ्ठलाचं नामस्मरण करावं अशी सर्वांना विनंती वारकरी संप्रदायातर्फे करण्यात येत आहे. तरी अवश्य सर्वांनी त्याचा आचरण करावं अशी सर्वांना विनंती.